परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्तानं गणेश केदारे मित्रमंडळाच्या वतीनं इतर खर्चाला फाटा देत एक आगळा वेगळा उपक्रम शहरामध्ये विविध अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि पोलीस भरती सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राबवला गेला. न्यू आर्ट्स कॉलेज मैदान या ठिकाणी मोफत पोलीस भरती सराव परीक्षा ठेवली गेली. या स्पर्धेत पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकाचा संच देण्यात येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य असं पोलीस भरतीच्या स्पर्धा परीक्षेचं नियोजन इथं गणेश केदार यांनी केलं होतं. याला अहमदनगरमधील, अहिल्यानगरमधील संपूर्ण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी भरभरून त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. खरं तर जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी असे कार्यक्रम आयोजित करणं अतिशय आवश्यक आहे. अनेक जयंती येतात, पुण्यतिथी येतात, आपण मोठ्या उत्सवात साजरा करतो, परंतु खरं तरी त्या ठिकाणी थोर विचारवंतांचे, महापुरुषांचे विचार समाजामध्ये त्या ठिकाणी पसरणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा युवकांनी समाजात त्या ठिकाणी पुढे येणं गरजेचं आहे. आज त्या ठिकाणी या बालिकाश्रम रोडला जेवढ्या स्पर्धा परीक्षा अकॅडमी आहेत त्या सर्वच त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमींना सर्व विद्यार्थ्यांना इथं बंधनकारक केलं व या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक नवीन संदेश दिला की या जयंतीच्या निमित्तानं इथं स्पर्धा परीक्षेचे एक पोलीस भरतीचा पेपर घेतला गेला आणि यातून त्या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्याला बक्षीस वितरणसुद्धा केलेलं आहे. अशा जयंती साजरं होणं आज समाजाची गरज आहे.
अहिल्यानगरमध्ये अ, गणेश केदार यांनी जो पोलीस भरती संदर्भात अ, येथील मुलांना म्हणजे क्वेश्चन पेपरचा एक क्वेश्चन पेपर म्हणजे अ, पोलीस भरतीसाठी आयोजित केली होती. तर चांगल्या मुलांनी म्हणजे चांगल्या प्रकारे मुलांनी त्यांना प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्यांचे अ, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो.
पोलीस भरती ज्या स्पर्धा परीक्षा करतात त्या मुलांसाठी न डी जे न नाही का डी जे मुक्त काय मुलांचं म्हणजे भवि भवितव्य चांगलं व्हावं आणि त्यांची कॅपॅसिटी किती आहे त्यानुसार त्यांचा अभ्यासाचा सर्व पेपर घेण्याचं मी आयोजित केलं. त्याबद्दल मला इथं जे मुलांनी एक आपल्या अकॅडमीचे सर्व संस्थांनी त्यांनी जी मदत केली त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि हेच असं पुढे आयुष्यात मुलांचं म्हणजे म्हणजे समाजसेवा म्हणून या स्पर्धा परीक्षा घेण्याचा हे ध्येय ध ठ हे आलं.
या स्पर्धेचं आयोजन गणेश केदारे, ओंकार लेंडकर, सनी साळवे, उद्धव माने, शाबीर शेख, अशोक दगडखैरी, विनोद कदम, अनिल घोलप, पंकज खिळे यांसह प्रशिक्षकांनी केलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.